लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी वाढवावी यासाठी मतदान स्पर्धेचे आयोजन. मतदान टक्केवारी वाढविण्यासाठी कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने लोकसभा सार्वजनिक निवडणूक दोन हजार चोवीस मतदान स्पर्धेचे आयोजन बैठक सुहास जगताप, संदीप कुमार भोसले, बालाजी क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की सध्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस चालू असून या निवडणुकीमध्ये लोकशाहीला बळकटी यावी यासाठी मतदान टक्केवारी वाढविण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जात आहे. याच संदर्भात कोपरगाव तहसील कार्यालयामध्ये सार्वजनिक लोकसभा निवडणूक संदर्भात मतदान जनजागृती बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये मतदानाची टक्केवारी वाढावी या हेतूने कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने लोकसभा सार्वजनिक निवडणूक दोन हजार चोवीस मतदान स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे, अशी माहिती कोपरगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुहास जगताप, कोपरगाव तहसीलदार संदीप कुमार भोसले, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी बालाजी क्षीरसागर यांनी दिली आहे. या बैठकीसाठी कोपरगाव शहरातील विविध सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, त्याचबरोबर नगर परिषदेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होते.
आम्ही लोकशाहीवर निष्ठा ठेवून निवडणुकांचे पावित्र्य राखून निर्भयपणे तसेच धर्म
तसेच धर्म
धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. धन्यवाद.
धन्यवाद.
ग्रामीण आयुर्वेद महाविद्यालय व हॉस्पिटल, मांची हिल, आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आयोजित मूळव्याध फिशर भगंदर आजारासाठी इंजेक्शन ऑपरेशन क्षारसूत्र उपचार शिबिराचा लाभ घ्यावा. प्रत्येक आठवड्याच्या सोमवार ते गुरुवार चार दिवस सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजता आयोजित केलेले आहे. तरी रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा. संपर्क डॉक्टर दिनेश पानगव्हाणे, संपर्क क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस त्र्याऐंशी शून्य शून्य एक्क्याऐंशी, डॉक्टर शिवपाल खंडीजोड एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस, संचालक दत्ता शिंदे नव्याण्णव साठ एकोणपन्नास सदोतीस त्र्याहत्तर, दूरध्वनी क्रमांक शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव बत्तीस.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी आपल्या कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये विविध बूथवर किंवा मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे. त्या अनुषंगाने मतदार जनजागृती म्हणून नगरपालिका यांच्यामार्फत एक बैठक आयोजित करण्यात आली होती. त्याच्या त्याचे नियोजन मुख्याधिकारी श्री जगताप साहेब यांनी केले होतं. या बैठकीला आपण शहरातले विविध एन जी ओ तसेच व्यापारी महासंघ, केमिस्ट महासंघ, पत्रकार बंधूंना बोलवण्यात आलेले होते. यापूर्वी झालेल्या विविध टप्प्यांमध्ये मतदानाचा जो टक्का घसरलेला आहे तो कसा वाढवता येईल या अनुषंगाने नियोजन करण्यासाठी तसेच विविध उपक्रम राबवण्यासाठी या सभेमध्ये चर्चा झाली. त्या अनुषंगाने कोपरगाव शहरामध्ये येत्या शनिवारी सकाळी आठ ते दहा या कालावधीमध्ये एक मतदार जनजागृतीसाठी रॅली काढणार काढण्यात येणार आहे आणि त्या रॅलीच्या अनुषंगाने दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीस रोजी जे मतदान होणार आहे त्या मतदानाला जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावं आणि आपला मतदानाचा टक्का वाढवावा. आपल्याला या भारतीय लोकशाहीने जो अमूल्य असं मतदानाचा हक्क दिलेला आहे तो बजावण्यासाठी आपण त्या प्रचार फेरीतून, त्या जनजागृती रॅलीतून आवाहन करणार आहोत. आपल्या या सर्व मीडिया माध्यमातून देखील आम्ही आवाहन करतो की येत्या तेरा मे रोजी जास्तीत जास्त लोकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजवावा आणि आपल्या भारतीय लोकशाही जास्तीत जास्त सुदृढ, आरोग्यदायी होण्यासाठी प्रयत्न करावा. धन्यवाद.
आपण सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी कोपरगाव शहरामध्ये मतदारांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी शहरातील सर्व सामाजिक संघटनांचा सहभाग घेत आहोत. यामध्ये आपण एक स्पर्धा आयोजित केलेली आहे की ज्यामुळं मतदानामध्ये जास्तीत जास्त लोक सहभाग घेतील आणि कोपरगाव शहराचा मतदानाचा मतदानाची टक्केवारी जी आहे ती उत्तम प्रकारे राहील. या ठिकाणी आपण सर्व गणपती मंडळ, सर्व दुर्गादेवी मंडळ, सार्वजनिक व्यायामशाळा, सामाजिक संस्था, विविध क्लब, बचत गट यांच्यासाठी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. यामध्ये त्यांनी बारा बारा मे दोन हजार चोवीस रोजी आठ वाजेपर्यंत गुगल फॉर्मद्वारे आपल्याकडे एंट्री द्यायची आहे आणि आपण कोणता निवडणूक बूथ यासाठी निवडलेला आहे हे नगर परिषदेला कळवायचं आहे. या निवडणूक बूथवरती पंच्याहत्तर टक्केपेक्षा शहरातून जास्त मतदान होणारे पहिल्या तीन क्रमांकांना नगर परिषद अनुक्रमे प्रथम क्रमांकासाठी पाच हजार एक रुपये व प्रमाणपत्र, द्वितीय क्रमांकासाठी तीन हजार रुपये व प्रमाणपत्र, तृतीय क्रमांकासाठी एक हजार रुपये व प्रमाणपत्र अशा प्रकारचे बक्षीस घोषित केलेले आहे. तरी सर्व सामाजिक संघटनांना विनंती आहे की जास्तीत जास्त प्र प्रमाणात या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं व शहरातील मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी सहभाग द्यावा. धन्यवाद.